गेल्या पस्तीस वर्षांपासून मुक्ताई नगर मतदारसंघ तथा बोधवड तालुक्यातील अनेक रस्ते अन्खरस्त अपूर्णावस्थेत किंवा रस्ते नव्हते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही शेतकऱ्यांचे प्रचंड हाल या रस्त्यांमुळे होत आहे आमदार चंद्रकांत पाटील यांनी आमदारपदाची सूत्रे घेतल्यापासून रस्त्यांच्या विकासकामाचा धुमधडाका धरला आहे आमदार पाटील यांनी जवळपास सत्तर टक्के रस्ते पूर्ण आहेत मात्र काही भागातील शेत्रस्त अजूनही अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे लोणवाडी येथील शेतकऱ्यांनी सातत्याने रस्ते तयार करण्याची मागणी केली आहे त्या भागातील रस्ता अत्यंत खराब असल्यामुळे त्यांना दळणवळण करण्यासाठी प्रचंड त्रास होतो तर पावसाळ्यात पाणी साचल्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था या ठिकाणी बिकट होते याकरिता आमदारांनी या रस्त्याकडे लक्ष द्यावे याकरिता शेतकऱ्यांनी आमदार चंद्रकांत पाटील यांना निवेदन दिलं आहे आमदार चंद्रकांत पाटील या रस्त्याकडे लक्ष घालून हा लोणवाडी बेटावत तथा रजनी रस्ता येत्या वीस दिवसात गट्टीकरण पूर्ण करतील अशी शेतकऱ्यांना आशा आहे आम्ही या ठिकाणी आलेले आहे हे सर्व शेतकरी वर्ग आहे आणि माझा पण एकेरी चुकीवर रस्ता आहे आणि हे रस्ता पावसाळ्याच्या आत झालाच पाहिजे असं आम्ही विनोद दादा यांना नम्र विनंती करतो आहे आणि आमदारांना पण मी विनंती करतो चंद्र चंद्रकांत पाटील दादांना की ह्या रस्त्याकडे लक्ष द्यावं काळजीपूर्वक लक्ष द्यावं एवढे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आमदार चंद्रकांत पाटील यांच्या वतीने जनसेवक विनोद पाडर यांनी शेतकऱ्यांना आश्वासन देत हा रस्ता येत्या पंधरा दिवसात करण्याचं आश्वासन दिलंय बळीराजाला तसं सर्व महापुरुषांना आम्ही वंदन करतो मी लोणवडी या ठिकाणी आलो आहे इथे कित्येक वर्षापासून शेतकऱ्यांच्या व्यथा पावल्या जात नाही पावसाळ्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचे एवढे हाल होतात हा लोणवडी बेटावत आणि राजनी रस्ता आहे अक्षरशः या रस्त्यावर एवढं पाणी साचते की इथे एखादा शेतकरी डुबून मरू शकतो अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे कारण शेतकरी जेव्हा बी बियाणं घेऊन निघतो त्याचं बी बियाण्याची गाडी पलटी होते ते बियाणा बी बियाणं वाया जाते असे अतोनात शेतकऱ्यांचे हाल या ठिकाणी झाले सुरू आहे मतदारसंघातले रस्ते माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी चांगल्यापैकी केले आहे पस्तीस वर्षात जे रस्ते झाले ते, ते, ते रस्ते चंद्रकांत पाटील यांनी केले पण या रस्त्याकडे कसं काय दुर्लक्ष झालं हे मला समजत नाही तरी मी या सर्व शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी सांगू इच्छितो आमदार साहेब हे रस्ता निश्चित करतील कारण त्यांनी बरेच मतदारसंघातील रस्ते जे गेल्या पस्तीस वर्षाच्या काळात झाले नव्हते ते रस्ते पूर्ण केलेले आहेत आपल्या लोणवी गावातून जो रस्ता झाला आहे गेला आहे आमदार साहेबांनी पुढे केला आहे परंतु या रस्त्याकडे त्यांचं दुर्लक्ष झालं म्हणा किंवा पाठपुरा झाला नाही तर हा पाठपुरा व्यवस्थित करून आमदार साहेबांच्या हे हा रस्त्याची भूमिका लक्षात आणून हा रस्ता पावसाळ्याच्या आत नाही डांबरीकरण तर शंभर टक्के गिट्टीकरण करण्याचं आश्वासन या ठिकाणी मी देतो आणि मी या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आमदार साहेब चंद्रवाडी यांना निवेदन देतो व आमदार साहेब हे शेतकऱ्याचे जाणते राजे आहे त्यामुळे लवकरात लवकर लक्ष घालून हा रस्ता मार्गी लावतील पावसाळ्यात अशी मी त्यांना विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र जनजागर मराठी साथी सतीश बावसकर बोधवड